शेतकरी बांधवांनो, बरेचसे शेतकरी काय करतायत, स्वतःचं पाणी नसल्यामुळं थोडंसं गडबड करताय. आता इथं जसं एक हे शेतकरी महोदय आहेत, इस्थळचे शेतकरी आहेत दळवी म्हणून, तर त्यांनी काय केलं की आपण जर बघितलं इथं तर तणनाशकाचं जे आहे ते फवारणी आता हे करताय. हो, तर ह्याच्यामध्ये आता बघा, हे काकडीतलं फक्त तणनाशक म्हणजे तण मारण्यासाठी तणनाशक हे घेत आहे. आता इथं महत्त्वाची चूक काय होली मी सांगतो तुम्हाला, की इथं ह्यांनी काय केलेलं आहे, आता मध्ये रोटर मारून घेतलं, पण जर जमिनीमध्ये ओलावा जर बघितला तर अजिबात ओलावा एकदम अशी कोरडं झालं आहे सगळं. हे जरी इथंही जरी बघितलं आपण तर हे सगळं कोरडं झालेलं आहे. हे अत्यंत जमीन जी आहे ती एकदम गच्च आलेली आहे. काय आहे, कधी बी तणनाशक मारत असताना आपण एक काळजी घेणं गरजेचं आहे की आधी व्यवस्थित शेतामध्ये जे आहे ते तुम्ही पाणी देऊन घेणं गरजेचं आहे आणि नंतर जे आहे ते इथं तणनाशक मारणं गरजेचं आहे. त्याचं का तर आता हे जे काही 2,4-D आणि हे मेट्रीविजन जे हे करताय तर हे तणनाशक हे ट्रान्सलोकेट होतात त्या झाडाच्या आतमध्ये. आता इथं ओलावाच नाही आहे आणि कडक ऊन आता आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपण हे केलं तर ते ॲब्सॉर्ब केले जात नाहीत तणनाशक व्यवस्थित जेवढं पाहिजे तेवढं. म्हणजे आता 100% रिझल्टच्या काय त्याच्यातलं इथं पाणी उपलब्ध नसल्याकारणानं, ओलावा उपलब्ध नसल्याकारणानं फक्त 40-50% फक्त ते ॲब्सॉर्ब केलं जाईल आणि बाकीचं जे आहे ते मग त्याचा इफेक्टिव्हनेस तेवढा येणार नाही. तर काळजी एवढं सर्वांनी घेणं गरजेचं आहे की तणनाशक मारण्यापूर्वी तुम्ही आधी जमीन जी आहे ती चांगली ओलवून घ्या आणि ओलावा चांगला झाल्याच्या नंतरच जे आहे ते आपण जे आहे ते तणनाशक मारा. दुसरा विषय आता इथे हो काय केलं, रोपांची लागवड केलेली आहे आणि व्यवस्थित पाणीच दिलेलं नाही. आता कसं आहे, रोपं चांगले सेट होण्याच्या अनुषंगाने जे आहे ते आपण चांगलं त्याला सतत तिथं जे आहे ते समजा ड्रीपचा वापर करा. आपल्याकडं लय महागाचं ड्रीप करायचं नाही, साधं ड्रीप करा आपण. त्याच्यातून जे आहे ते त्या माध्यमातून ड्रीपच्या साहाय्यानं जे आहे ते आपण किमान 1 घंटा तरी जे आहे ते पाणी आपलं राहिलं पाहिजे आणि व्यवस्थित तिथं ओलावा निर्माण झाला पाहिजे. ही काळजी जी आहे ते आपण तिथं घेणं गरजेचं आहे.